मिरज शहरातील रस्त्याच्या रुंदीकरणाची मिरज परिवर्तन समितीची मागणी. मिरज शहरातील अंतर्गत प्रमुख रस्त्यांचे प्रलंबित रुंदीकरण करण्याबाबत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीनं मागणी करण्यात आली. मिरज शहरातील अंतर्गत प्रमुख रस्त्यांचे रुंदीकरणाचे काम महापालिकेच्या स्थापनेपासून म्हणजेच गेल्या दोन दशकापासून प्रलंबित आहे. मिरज शहर परिसरातील नागरिकांमधून वारंवार प्रमुख रस्त्याचे रुंदीकरण व्हावे ही मागणी होत आहे. परंतु गेल्या पंचवीस वर्षापासून मिरज शहरामधील प्रमुख रस्ते हे अरुंदच आहेत. वाढत असलेली लोकसंख्या व वाढत्या वाहनांचे प्रमाण तसेच शहरात होत असलेल्या अतिक्रमणे यामुळे रस्ते अधिकच अरुंद होत चालले आहेत. वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था देखील शहराच्या रस्त्यावर दिसून येत असल्याने मिरज शहर परिसरात वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आपत्ती काळात रस्त्यावरून मार्ग काढणं गैरसोयीचं होत आहे. मिरज शहरातील व परिसरातील महात्मा गांधी चौक, बॉम्बे बेकरी मार्गे महाराणा प्रताप चौक, राजर्षी शाहू महाराज चौक ते किसान चौक, मौलाना अबुल कलाम आझाद मार्ग, अब्दुल करीम खां चौक ते दर्गा मार्गे आशफाक उल्ला खान चौक, शहर पोलीस ठाणे, श्रीराम हॉल ते बालगंधर्व नाट्यगृह, श्री खंडोबा देवालय ते गुरुवार पेठ मार्गे शास्त्री चौक, बॉम्बे बेकरी ते कमानवेस मार्गे दिंडीवेस, किसान चौक ते शास्त्री चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, महात्मा गांधी पोलीस चौकी, बायसिंगर लायब्ररी ते पवार पेट्रोल पंपपर्यंत कुपवाड रोड, पंचशील चौक ते मंडले पेट्रोल पंप वखार भाग मार्गे रेल्वे पुलापर्यंत बेडग रस्ता या रस्त्याचे रुंदीकरण होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तरी शहराच्या परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून याबाबत सकारात्मक निर्णय होऊन लवकरात लवकर वरील रस्त्याचे रुंदीकरण करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजरुक, संतोष माने, बाळासाहेब पाटील, अमजद जमादार, सचिन गाडवे, कामिल बागवान यांनी संयुक्तिक सत्यम गांधी यांच्याकडे केली.
मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांना मिरज शहरातील अंतर्गत रस्त्यांच्या रुंदीकरणासंदर्भात काल आम्ही भेट घेऊन निवेदन दिलेले आहे. त्यामध्ये शहरातील जे अंतर्गत रस्ते गेल्या पंचवीस वर्षापासून रुंदीकरणाच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांची रुंदीकरण करण्यात यावे, जेणेकरून मिरज शहरामध्ये वाहतुकीची कोंडी आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये रस्त्याचा मार्ग मोकळा होईल, यासाठी सोयीस्कर होईल. त्या संदर्भात आम्ही मिरज शहरातील बालगंधर्व हॉल ते बालगंधर्व नाट्यगृह ते श्रीराम हॉल, त्याचबरोबर स्टेशन चौकातून पोलीस स्टेशनपर्यंतचा राजर्षी शाहू महाराजपासून चौकापासून ते महाराणा प्रताप चौकापर्यंत, महात्मा गांधी चौक ते बॉम्बे बेकरीपासून परत राजश्री महाराणा प्रताप चौक आणि त्या संद त्यासोबतच इतर मिरज शहरातील अनेक रस्ते आहेत. जवळपास नऊ दहा रस्त्यांच्या रुंदीकरणाचा निवेदन आम्ही काल आयुक्त साहेबांना दिलेलं आहे. त्यामध्ये ज्या ठिकाणी लोकांनी कब्जेपट्टी दिलेली आहे, अपार्टमेंट बांधताना, इमारती बांधताना त्या ज्या कब्जेपट्टी दिलेल्या आहेत त्या महापालिका प्रशासनानं त्या मिळकती आणि त्या जागा लवकरात लवकर ताब्यात घ्या अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. त्याला आयुक्त सत्यम गांधी साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि लवकरच मिरज शहरामध्ये आपल्याला रुंदीकरणाची मोहीम आणि रुंदी अतिक्रमणमुक्त रस्ते पाहायला मिळतील.
Hirkani News सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.